ओ सोन्या मोत्याची माळ गळी बांधे कुणी, सोन्या मोत्याची माळ गळी बांधे कुणी, सुखान राहू दे माझ कामनी, सुखान राहू दे माझ कामनी. सुखान माझ कामनी. बाबाची जयंती सारी दुनिया डोलती, दुनिया डोलती, बाबाची जयंती सारी दुनिया डोलती, दुनिया डोलती. हलगी बागाची बागाची जय लहूची बोलती, हलगी बागाची बागाची जय लहूची बोलती.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन प्रत्येक ब्लॉगमध्ये. तर आज जयंतीचा दुसरा दिवस, भीम जयंतीचा दुसरा दिवस आहे आज. तर आम्ही आज किनी या गावात आलो आहे, भुसावळ किनी म्हणून आहे. तर आम्ही आता पोचून गेलो आहे, बघू शकता. आता जस्ट पोचलो, पाणी वगैरे पिलं आणि लगेच शार्पी वगैरे लाव- लावण्याचं काम लगेच चालू केलेलं आहे. आणि काल आम्ही रात्री गात्यामध्येच मुक्काम होतो काल, कारण की चौदा एप्रिल जिथे वाजवले आपण तिथं आम्ही काल रात्री मुक्काम राहून गेलो, कारण की तिथं व्यवस्था एकदम खूप छान होती. फॅन वगैरे होते बुद्धविहारामध्ये, तिथं फॅन वगैरे असल्यामुळे काही टेन्शन नाही. कारण की आम्ही जर एखाद्या हॉटेलवर गेलो असतो तर तिथं खूप मच्छरांचा डोक्याला ताण असतो, म्हणून आम्हाला इकडं पा चार पाच दिवस इकडे काढायचे. तर आम्हालाच माहिती आहे आता कसं आम्ही ॲडजस्टमेंट करतो ते आम्हालाच माहिती आहे आता. ठीक आहे मित्रांनो, आता इथंच आपल्याला किनीमध्येच भीम जयंती वाजवायची आहे. तर आता आपण लगेचच शार्पी लावण्याचं काम चालू केलं आहे, बघू शकतो लगेच पाच दहा मिनिटात शार्पी लावण्याचं काम होऊन जाईल आणि लगेच आपण मिरवणूक वाजवायला सुरुवात करू. तर ठीक आहे, कंटिन्यू करा, आजचा ब्लॉग पण भारी होईल किनीचा. आणि किनीवाल्यांनी जर सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या असेच नवनवीन ब्लॉग बघण्यासाठी. तर ठीक आहे, कंटिन्यू करा ब्लॉग, पुढे स्किप करू नका, पूर्ण बघा. तर मित्रांनो, मला पॅन बदलायची होती, बदलून घेतली आणि आता भाऊंनी चहा मागवला होता मंडळवाल्यांनी, मंडळवाल्यांनी हां. तर आम्ही आता चहा पितोय. ऊन तर खूप आहे, पण आता साडेचार वाजले असतील आणि खूप ऊन पडतंय आणि गरम पण होतंय, तरी आम्ही चहा पितोय. तर ठीक आहे, शार्पी लावतोय आता. शार्पी लावता लावता पोरांना चहा दिला त्यांनी, मग थोडंसं सगळं पोरं चहा पितोय आपले.
तू तर मेन आहे. त्याला गोरा टाकता गोरा.
लग्न लावलं रे.
हे फुलं पेपर पासला पुढे राजू आपला.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो. आमच्या नांदगावची पोर हाय मौलादी पहार, समजतो ही तलवार आणि सोडता गोळीबार. गल्ली गल्ली मध्ये डोंची हाय रे, गल्ली गल्ली मध्ये डोंची हाय रे. कठीण वार भीमाची ओर माझ्या हवा समजो की मध्ये हाय रे. कठीण वार भीमाची पोर भीमाची हवा समजो की मध्ये हाय रे. सोन्या मोत्याची माळ गळी बांधे कुणी, सोन्या मोत्याची माळ गळी बांधे कुणी, सुखान राहू दे माणसं कामनी, सुखान राहू दे माणसं कामनी. सुखान राहू माणसं कामनी, सुखान राहू दे माणसं कामनी, सुखान राहू दे माणसं कामनी. सोनं सोनं शंभर नंबरी सोनं. माझ्या भीमरावाचं नारायण, माझ्या भीमरावाचं नारायण, समाजे काना सोनं शंभर नंबरी सोनं, सोनं शंभर नंबरी सोनं. कान सोनं शंभर नंबरी सोनं, सोनं शंभर नंबरी सोनं.
हा, अरे हाव बी मनस मीच साहेब आणि तू बी मनस मीच साहेब. अरे हाव बी मनस मीच साहेब आणि तू बी म्हणत मीच साहेब, पण मी म्हणस तुम्ही समदा साहेब. हमले पाहिजे फक्त आपला एक बाबा साहेब. अरे बाबा गया सोडीसन समदा चोर बामटासना राज वय गया. अरे बाबा गया सोडीसन समदा चोर भामटासना राज वय गया. आणि धर्मना नाव नाही असलो पोट भरानं हमखास वै गया. मन बाबा मुळे पोट भरतस्व, मन बाबा मुळे पोट भरतस्व, या लाची लाची जय भीम करतस्व. मन बाबा मुळे पोट भरतस्व, या लाची लाची जय भीम करतस्व. मन बाबा मुळे पोट भरतस्व, या लाची लाची जय भीम करतस्व. मन बाबा मुळे पोट भरतस्व, या लाची लाची जय भीम करतस्व. बाबाजी जयंती सारी दुनिया डोलती, दुनिया डोलती. बाबाजी जयंती सारी दुनिया डोलती, दुनिया डोलती. हलकी बागाची बागाची जय लहुजी बोलती, हलकी बागाची बागाची जय लहुजी बोलती. आओ बाबाजी जयंती सारी दुनिया डोलती, दुनिया डोलती. बाबाजी जयंती सारी दुनिया डोलती, दुनिया डोलती. हलकी बागाची बागाची जय लहुजी बोलती, हलकी बागाची बागाची जय लहुजी बोलती. होतच आम्ही नंबर वन, आहेच आम्ही नंबर वन. होतच आम्ही नंबर वन, आहेच आम्ही नंबर वन, आहार आम्ही नंबर वन. I दरारा दरारा, I जय भीमवाल्यांचा दरारा, दरारा दरारा, बाबासाहेबांचा दरारा.
होतच आम्ही नंबर वन, आहेच आम्ही नंबर वन. होतच आम्ही नंबर वन, आहेच आम्ही नंबर वन, राहणार आम्ही नंबर वन. दरारा दरारा ऐ जय भीमवाल्याचा दरारा, दरारा दरारा, भीमराव रामजी आंबेडकरांचा दरारा. लाखों करोड़ों दिल में जलते, सर झुका कर खुद ये चलते. आ चलते हैं शेर की वो चाल, चलते हैं शेर की वो चाल, ये है मेरे भीम का कमाल. आ गुलामी का दिल गया है हजार, ये गुलामी का दिल गया है हजार, ये है मेरे भीम का कमाल.
अरे आता नाही अरे.